एजे न्यूज़ को सब्सक्राइब करें और अगले वीडियो के लिए बेल आइकन दबाएं।
Arogya Jagruti.
दिवस लागले, पाच दिवस लागले, घटना लपवण्याचा प्रयत्न झाला असाही आरोप होत आहे. काय सत्य आहे?
नाही, पंचवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साधारणतः एक सात ते साडेसातच्या दरम्यान एक महिला रुग्ण आपल्या आईसोबत त्यांना छातीत दुखत असल्यामुळे एक्सरे काढण्यासाठी एक्सरे विभागामध्ये आल्या होत्या. तर त्या ठिकाणी त्यांचा एक्सरे काढण्यात आला, त्याचा रिपोर्टही देण्यात आला आणि त्यावेळेस महिला टेक्निशियनची त्या ठिकाणी ड्युटी होती दोन ते आठ या दरम्यान. परंतु सदरील महिला टेक्निशियन ह्या अनधिकृतपणे विनापरवानगी गैरहजर होत्या आणि त्यांनी त्यावेळेस एका कोविडमध्ये काम केलेल्या टेक्निशियनला बोलून हा एक्सरे काढण्यात आला. त्यावेळेस एक्सरे काढताना त्या महिलेची आई त्याच ठिकाणी सोबत होती. आमचा एक वर्गचार कर्मचारी त्या ठिकाणी होता. परंतु एक्सरे काढल्यानंतर रिपोर्ट घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी महिलेच्या सदरील रुग्णाच्या आईने तक्रार दिली की त्या ठिकाणी त्यांना टॉप काढण्यास सांगण्यात आला, वाईट हेतून स्पर्श करण्यात आला. याची आम्ही त्यांनी तक्रार वैद्यकीय अधीक्षकाकडे सव्वीस तारखेला दिली होती. त्याच्या दोन दिवसातच आम्ही त्याची अठ्ठेचाळीस तासामध्ये विभागामार्फत चौकशी केली. मी स्वतः आमच्याकडे डेप्युटी डीन हॉस्पिटल यांच्या अंडर पाच प्रोफेसर आणि असोसिएट प्रोफेसरच्या अंडर चौकशी केली. त्या चौकशीमध्ये असं आढळून आलं की महिला टेक्निशियन ह्या अनधिकृतपणे गैरहजर असल्यामुळे हे सर्व प्रकरण घडलेलं आहे. तर त्यामुळं चौकशी समितीनं ज्यांना दोषी ठरवल्यामुळं त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे वरिष्ठ कार्यालयाची परवानगी घेऊन, कारण त्या वर्ग चार वर्ग तीन कर्मचारी आहेत आणि त्यांना निलंबित करण्याचे अधिकार हे अधिष्ठातांच्या लेवलला नाहीत, म्हणून आम्ही वरिष्ठ कार्यालयाची त्याची परवानगी घेतली. त्याचप्रमाणे ज्या ज्यांच्यावर आरोप आहे की त्या सदरील कर्मचारी हा बाहेरील असल्यामुळं आणि त्याच्यामुळं त्यांना एफ आय आर आम्ही दाखल केला आहे बेगमपुरा पोलीस स्टेशनमध्ये. कोणतीही जर कारवाई करायची असेल तर त्याला लिगल आस्पेक्ट लागतात आणि चौकशी करूनच अशी कारवाई करावी लागते. त्यामुळं साधारणतः दोन ते तीन दिवसाचा त्यामुळे निश्चित विलंब झाला, परंतु ही कारवाई केलेली कायद्यामध्ये बसायची असेल तर आपल्याला ते चौकशी समितीच्या मार्फत केलेली आहे. त्यांनी असं आरोप केलेला आहे की महिलेला टॉप काढायला सांगितलं, परंतु चौकशी समितीमध्ये जे समोर आलेलं आहे की त्या रुग्णाने त्यांच्या ड्रेसवरती एक जॅकेट घातलेलं होतं आणि सदरील जॅकेट हे त्या एक्सरे काढताना त्या ठिकाणी जर ते जॅकेटवर काढला असता तर तो स्पष्ट आला नसता, तर त्यामुळे ते जॅकेट काढायला सांगितलेलं आहे असं त्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे.
यामुळं प्रशासनानं ही गंभीर घटना आहे. सध्या आपल्याकडं अनेक घटना अशा घडत असताना ही घटना घडणं दुर्दैवी होतं आणि त्यामुळं आम्ही जितकी कठोर कारवाई या संस्थेच्या लेवलवर करणं शक्य होतं ती आम्ही केलेली आहे. भविष्य आम्ही कोणालाही याच्यामध्ये पाठीशी घालणार नाही. विभाग प्रमुखाचे आम्ही स्पष्टीकरण मागितलेलं आहे, ते जर समाधानकारक वाटलं नाही तर ते आम्ही शासनाकडे पाठवणार आहोत. त्यामुळं रुग्णसेवेमध्ये कोणतीही तडजोड करण्यात येणार नाही आणि ही चौकशी समितीचा निर्णय आल्यानंतर यावर आम्ही कारवाई केलेली आहे. याच्यासाठी आम्हाला काही संघटनाचे निवेदनही प्राप्त होत आहेत, त्याचीही आम्ही गांभीर्याने दखल घेतलेली आहे आणि यामध्ये कुठली हायवे करणार नाही. भविष्यामध्ये जर याच्यापेक्षा मोठी कारवाई करायची गरज पडली तर ती आम्ही निश्चित करू.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है. आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं. यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है. यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है. हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं. दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं. हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है. पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है. हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है. हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों. साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं. साथ में हम बदलाव ला सकते हैं.
एजे न्यूज़ को सब्सक्राइब करें और अगले वीडियो के लिए बेल आइकन दबाएं.